नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर काँग्रेस पक्ष धनगर समाजाला कधीच अनुसूचित जमातीत समाविष्ट करणार नाही. काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणात धनगर समाजाला आरक्षण देणे हा विषय कधीच घेण्यात आला नाही. 60 वर्ष काँग्रेस पक्षाने भारतात सत्ता भोगली. धनगर समाजाला विकास दृष्टिकोनातून काँग्रेस या पक्षाने कधीही साथ दिली नाही. धनगर समाजाला सर्वात धोकेबाज माणूस असेल तर तो शरद पवार. स्वतःच्या स्वार्थासाठी काँग्रेससोबत धोका करून राष्ट्रवादी काँग्रेसचे जनक बनणारे शरद पवार धनगर समाजाला घातक आहेत. धनगर समाजाचे सर्वात जास्त नुकसान केले असेल तर शरद पवार यांनी केले. काँग्रेस व राष्ट्रवादी पक्षावर निवडून जाणारा खासदार आमदार व्यक्ती जर धनगर समाजाचा असेल तरीसुद्धा तो व्यक्ती धनगर समाजाच्या आरक्षणाबाबत काहीच करू शकत नाही. कारण असे की काँग्रेस पक्षाच्या धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करावे हा विषय ध्येय धोरणात नाही. काँग्रेस पक्षावर धनगर समाजाचा कोणताही व्यक्ती निवडून येत असेल तर त्या व्यक्तीचे ते वैयक्तिक कारण असू शकते. परंतु धनगर समाजाच्या दृष्टिकोनातून काँग्रेस पक्षावर येणारा धनगर व्यक्तीपासून कोणताही फायदा होऊ शकत नाही. काँग्रेस पक्षापासून धनगर समाजाला फक्त धनगर समाजाच्या वैयक्तिक कुटुंबांचा फायदा होऊ शकतो. काँग्रेस या पक्षापासून धनगर समाजाला धनगर समाजाच्या सार्वजनिक हिताचा कोणताही प्रश्न काँग्रेस पक्ष सोडवू शकत नाही. यापूर्वी कधीही सोडवला नाही. काँग्रेस पक्ष धनगर समाजाच्या सार्वजनिक हिताचा प्रश्न सोडवू शकत नाही म्हणजे मेंढपाळ धनगर, गरीब धनगर तसेच मध्यम गरीब धनगर व शेतकरी धनगर यांच्यावर सतत अन्याय होत राहील. यापूर्वीसुद्धा झाला आणि भविष्यात सुद्धा होत राहील. धनगर समाजाने सार्वजनिक प्रश्न सोडवणारा कोणताही पक्ष असो, तो धनगर समाजाचा हितचिंतक असतो किंवा धनगर समाजाचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्नात असतो तो खरा धनगर समाजाचा पक्ष व हितचिंतक आहे असे समजावे. 60 वर्षात काँग्रेस या पक्षाने धनगर समाजाला दाबून ठेवले आहे व धनगर समाजाला संविधानानुसार अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्याचा कधीच प्रयत्न केला नाही. धनगर समाजाला एक नंबर घातक आहे काँग्रेस पक्ष व शरद पवार यांच्यापासून धनगर समाजाने दिवसातून असणारे 24 तासात सुद्धा सतर्क राहणे धनगर समाजाला काळजी घेण्याची खूप गरज आहे. मी कोणत्याही पक्षाचं समर्थन करत नाही तसेच विरोधही करत नाही. मी फक्त स्पष्ट सत्य परिस्थिती धनगर समाजासमोर ठेवत आहे. धनगर समाजापेक्षा कोणताही माणूस, कोणताही पक्ष, कोणताही नेता मोठा नाही. पहिल्यांदा समाज, नंतर नेता व नंतर पक्ष. जो पक्ष किंवा व्यक्ती किंवा नेता धनगर समाजाची सार्वजनिक हिताचे प्रश्न सोडवेल व सोडवण्याचा प्रयत्न करेल तो खरा धनगर समाजाचा हितचिंतक. धनगर समाजाचे 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत जास्तीत जास्त संसदेत धनगर समाजाचे खासदार कसे पोहोचतील यावर धनगर समाजाने सर्वात जास्त जोर द्यावा. इतर कोणत्याही पक्षावर लक्ष न देता धनगर समाजाने एकच लक्ष धनगर समाजाचे खासदार संसदेत कसे पोहोचतील. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.